जवळ घ्या लागन, ते सांगा लागन, बाळा, घरात जशी मी तुझी आई आहे ना रे, तशी बाहेरचे प्रत्येक महिला आपली आई असते बेटा. हे तुम्हाला सांगा लागन, तुम्हाला सांगा लागन. बाळा, जशी तुझी बहीण आहे ना, तशी बाहेरचे प्रत्येक पोरगी आपली बहीण असते बेटा, हे तुम्हाला सांगा लागत. शिवाजी महाराजच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती. शिवाजी महाराजच्या काळात 1500 रुपये महिन्याला भेटत नव्हते, पण शिवाजी महाराजच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण योजना होती. लाडकी बहीण सुरक्षित योजना होती. आता काही काही लोक म्हणतात शिवाजी महाराज वापस आले पाहिजे, शिवाजी महाराज वापस आले पाहिजे. ते हात जोडून ती शिवाजी महाराज वापस नाही तर या भारतातल्या राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई वापस आल्या पाहिजे, जिजाबाई वापस आल्या पाहिजे. का बरं सरपंच?
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. तिची समान चमकत होती त्याच्या तलवारीची ताती, नाव ऐकून छत्रपती वाट सैतानाला भीती, वाट सैतानाला भीती. हर हर महादेव गर्जना ही साऱ्या जगात भेदून गेली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवाजी महाराजचे विचार आपण घेतले पाहिजे, संभाजी महाराजचे विचार आपण घेतले पाहिजे. आणि आजकाल पुष्पा नावाचा पिक्चर निघाला आणि त्याच्यात तो पुष्पा म्हणते की मैं झुकूंगा नहीं साला. पण 350 वर्ष आधी ज्या छत्रपती संभाजी महाराजचे ज्या औरंगजेबानं डोळे काढले, हात काढले, पाय काढले आणि संभाजी महाराजांनी सांगितलं, संभाजी महाराजांनी औरंगजेबाला त्याचा बाप आटून दिला आणि संभाजी महाराजांनी मैं झुकेगा नहीं साला. तो छत्रपती संभाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे, तो छत्रपती शिवाजी राजा आपला आदर्श असला पाहिजे. औरंगजेबानं तारीफ केली होती शेवटल्या क्षणात, औरंगजेबानं तारीफ केली होती शेवटल्या क्षणात संभाजी राजांची. एक वेळा लक्ष देऊन ऐका. हाथ निकाल दे उसके पर नहीं झुके हमारे सामने, अरे हाथ निकाल दे उसके पर नहीं झुके हमारे सामने, जबान काट दी उसकी, जबान काट दी उसकी पर नहीं रहम की हमारे सामने, आंखें निकाल दे उसके, आंखें निकाल ले उसके पर नहीं झुके हमारे सामने. ऐसे कौन से पाप किए थे हमने कहीं जन्मों में, ऐसे कौन से पाप किए थे हमने कहीं जन्मों में, जैसी छत्रपती संभाजी जैसी औलाद नहीं जन्मी हमारे जमाने में. आणि त्यांना घडवणारे शिवाजीराजे होते, म्हणून म्हणतात एकच राजा,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ही धर्म मानला जगला माणुसकीवर.
जगला माझ्या माणूस हो, जगला माझ्या
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
म्हणून शिवाजी महाराजचे विचार आपण घेतले पाहिजे. राजमाता राष्ट्रमाता जिजाबाईंनी दोन छत्रपती घडवले, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक छत्रपती संभाजी महाराज. महिला मंडळाने हात जोडून विनंती, तुम्ही दोन छत्रपती नका घडू, तुम्ही एक तरी छत्रपती घडवा. तुम्हाला जर वाटत असाल की आपल्या पोटी चांगला पोरगा जन्माला यावं, तर त्याच्या आधी तुम्ही सिरियलला पाहणं बंद केलं पाहिजे. सिरियल एवढा खतरनाक येते की बापा बापा, तारक मेहता का उलटा चष्मा, माझा जीव तिच्याच गुतला. सिरियल एक आता नवीन सिरियल निघाली, चरण उतरण घसरण, एखाद्या दिवशी पाहू पाहू मरण तुम्ही. सिरियल कोणत्या पाहिले पाहिजे? शिवाजी महाराजची सिरियल पाहिली पाहिजे, जिजामातेची सिरियल पाहिली पाहिजे. आणि आता सण झाला बाईचा, त्या दिवशी एका एका बाईच्या घरावर 25-25 जणीचा मोर्चा. कायले तर बाई चल बाई वाण घ्यायले, कायले चल बाई वाण घ्यायले. एका एका बाईच्या घरात 25-25 जणीचा मोर्चा. वाणाती काय देते? सडले बोर.
जाम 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 चमचे, 2 रुपयाचे चमचे, फण्या काय देते, फण्या उवा काढायला फण्या फण्या देते. पण उकाने एवढं खतरनाक घेते बापा बापा बापा. एका बहीण उकाने घेतली, ते बाई म्हणे शिरा केला रव्याचा आणि खोबरा टाकते किसून किसून. काय म्हणे? शिरा केला रव्याचा आणि खोबरा टाकते किसून किसून, आमचे हे बसले रुसून तुम्ही घेतले चाटून पुसून. एका बाईने त्याच्यावर खतरनाक उकाने घेतली. ते बाई म्हणे खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका. काय म्हणे? खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, मी त्याची मांजर थोमा बोका. एका बाईने त्याच्यावर खतरनाक उकाने घेतली. ते बाई म्हणे 8 1 8, 8 2 16. काय म्हणे? 8 1 8, 8 2 16, आणि आमच्या रावांचं नाव घेते म्हणे माझ्या सासूचा 1500 डोळा. मी एका ठिकाणी कीर्तन घेतलं, त्या बाईनं उखाणेच लिहून घेतले. ते बाई म्हणे आता संक्रांतीला हेच उखाणे सांगतो म्हणे बापा. मग वानात काय दिलं पाहिजे ना आपण? वानात काय दिलं पाहिजे? तर तुकडोजी महाराजची ग्रामगीता दिली पाहिजे. तुकडोजी महाराज त्या ग्रामगीता सांगतात आपण जन्माला आल्यावर तर मरेपर्यंत काय करावं हे सांगते ग्रामगीता.
घर घर में जाएंगे, सबको जगाएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे, ग्राम गीता से बनेगा घर घर एक मंदिर, ग्राम गीता से बनेगा घर घर एक मंदिर. घर घर में जाएंगे, सबको जगाएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे, ग्राम गीता से बनेगा घर घर एक मंदिर, ग्राम गीता से बनेगा घर घर एक मंदिर.
आणि तुमचं गाव सगळ्यात चांगलं गाव आहे. तुमच्या गावात कुणी दारूच्या थेंबाले हात लावत नाही, डायरेक्ट शिशीच तोंडाला लावतात. हात जोडून आमचे तुम्हाला. आता इलेक्शन झाले, इलेक्शन आता इलेक्शन झाले तर इलेक्शनच्या आदल्या दिवशी 3 बेवड्याने अर्जंट मीटिंग ठेवली. कायची? तीन बेवड्याने अर्जंट मीटिंग ठेवली, रात्रीची बैठक. तिन्ही बेवडे दारू प्यायला लागले. तिघातला एक बेवडा म्हणते मला जर गावाचा सरपंच गेला तर पुरा गाव बदलून टाकेन म्हणे. दुसरा त्याच्यावर भारी होता. दुसरा म्हणे तू गावावरच थांबला म्हणे, मला जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला तर पुरा महाराष्ट्र बदलून टाकेन म्हणे. आणि तिसरा होता घर मालक, तिसऱ्याने डाव चढला होता. तिसरा म्हणे का आपण किती वेळची देशी पिऊन आलो, देशाचा तर काही ख्याल करा म्हणे, मला जर देशाचा पंतप्रधान केला तर पुरा देश बदलून टाकीन म्हणे. काय म्हणे? मला जर देशाचा पंतप्रधान केला तर पुरा देश बदलून टाकीन म्हणे. जसं त्यानं म्हटलं देश बदलून टाकीन, तेवढ्यात त्याची बायको तिथं आली. ते म्हणे पानसट आहे, देश नंतर बदलो, जे लुंगी समजून माझ्या पेटीकोट घातला ते बदलो म्हणे पहिले.
तो 50 ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए.
100 ग्राम मारू नाली में गिर जाए, पूरी शीशी मारू तो लात खा जाए, पूरा लात खा जाए. पूरी शीशी मारू तो लात खा जाए, पूरा लात खा जाए. 50 ग्राम मारू तो रास्ता भूल जाए, 100 ग्राम मारू नाली में गिर जाए. पूरी शीशी, पूरी शीशी, पूरी शीशी मारू तो लात खा जाए, पूरा लात खा जाए. पूरी शीशी मारू तो लात खा जाए, पूरा लात खा जाए.
हात जोडून विनंती, money is the love, love is the money. लक्ष ठेवून ऐका, money is the love, love is the money, money is the world love, powerful is the money. याचा अर्थ म्हणजे काय? तुमच्याजवळ जर पैसा असेल तर पोरगी तुमच्यावर प्रेम करा. तुमच्याजवळ जर सगळ्यात जास्त पैसा असेल तर अख्खं जग तुमच्यावर प्रेम करून, म्हणून सगळ्यात जास्त पॉवरफुल काय? पैसा. म्हणून पैसा कमवा, नाही तर पोरं दुसऱ्याच मार्गी लागले. लहान लहान पोरं खर्रे खाऊन राहिले, तरुण पोरं दारू दारू पिऊन राहिले. अरे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव गेले देशासाठी, बिरसा मुंडा गेले देशासाठी. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव गेले देशासाठी, बिरसा मुंडा गेले देशासाठी, आणि या भारतातले तरुण पोरं चालले या देशासाठी. किती बेकार काळ आला. म्हणून हात जोडून आणखी दारूच्या मागा नका लागू, शिक्षण करा.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
डॉक्टर
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे,
तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया,
क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे. अमृत को छोड़ा पीता शराब है, अमृत को छोड़ा
पीता शराब रे,
अमृत को छोड़ा पीता शराब है, भगवान के नाम से मुख मोड़ दिया,
भगवान के नाम से मुख मोड़ दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
म्हणून सांगतो, पोरीसाठी संपत्ती कमवून ठेवल्यापेक्षा पोरीसाठी बंगला नाही बांधून ठेवलं तरी चालत, पोरीसाठी संपत्ती नाही कमवून ठेवली तरी चालत, पण पोरीसाठी संस्कार कमवा. म्हणून पोरीसाठी संस्कार कमवा. काऊन का पोरं दुसऱ्या लाईनीत लागले, त्याची काय गलती आहे? मोबाईल खोलला तर मोबाईलात दुसरं दिसून राहिलं, टीव्ही पाहिली तर टीव्हीत दुसरं दिसून राहिलं, घराच्या बाहेर गेलं, घरापाशी देशीचं दुकान आहे, कुठं पोळं घरण कुठं, तर त्याच्यासाठी एकमेव जागा आहे ते म्हणजे मोजरी आहे. त्या 15 दिवसाच्या शिबिरात आपले पोरं टाकले पाहिजे. त्या 15 दिवसाच्या त्या रविदादाच्या माध्यमातून गुरुकुलमध्ये, अध्यात्म गुरुकुलमध्ये मोजरीला शिबिर चालते, त्या शिबिरात पोरं टाकले पाहिजे, सुसंस्कारित पोरं केले पाहिजे, तुकडोजी महाराजच्या विचाराने पोरं चालले पाहिजे.
चला हो गुरुकुंजा जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू. चला हो गुरुकुंजाला जाऊ, चला हो गुरुकुंजाला जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू. चला हो गुरुकुंजा जाऊ, चला हो गुरुकुंजा जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू.
दिनेश काका भोयर यांचे त्यांच्या मुलावर संस्कार होते म्हणून आदेश दादा भोयर घडले. नाही तर तरुण पोरं कुठे सत्तेच्या मागं लागते, तरुण पोरं नीर पोरीच्या मागं लागले आजकाल. आणि आमचा कार्यक्रम आदेश दादा भोयार आणि त्यांचा मित्र परवाना घेतला. हात जोडून विनंती, तुम्ही असे कार्यक्रम गावात ठेवले पाहिजे, असे असे कार्यक्रम गावात ठेवले पाहिजे. आजी तू टेन्शन नको घेतो, आप्पा इथंच आहे. नाही तर काही काही म्हाताऱ्या टेन्शन घेता, माया म्हातारा कसा असं जेवला की नाही जेवला. आणि आजकाल तुम्हाला खोटं नाही सांगा, महिला मंडळ काम कमी करते आणि व्यायामच जास्त करते. आमच्या अमरावतीतल्या बाया काम कमी करते आणि व्यायामच जास्त करते. रामदेव बाबा.
व्यायाम करते. मी त्याला म्हणतो, व्यायाम केल्यापेक्षा आपल्या सासूचे कपडे नाही धुवा, तिथं नेट लागते त्याचे. व्यायाम नाही या. नाही, व्यायाम करणं चांगली गोष्ट आहे, पण मी सावधान करतो तुम्हाला. आमच्या इकडचा म्हातारा गेला व्यायाम करता करता, म्हातारा गेला व्यायाम करता करता. कसा गेला? तो सकाळी रामदेव बाबाचा व्यायाम लागते ना टीव्हीवर 5 वाजता, 5-6 वाजता रामदेव बाबाचा व्यायाम लागला. जसे रामदेव बाबा म्हणे तसा हा म्हातारा करे. रामदेव बाबा म्हणे श्वास सोडा, म्हातारा श्वास सोडे. रामदेव बाबा म्हणे श्वास अंदर घ्या, म्हातारा श्वास अंदर घे. जसा म्हाताऱ्यानं श्वास अंदर घेतला तेवढ्यात गेली लाईन. 15 मिनिटं काही लाईनच नाही आली, म्हातारा जाग्यावर मेला. गहू आपले, गहू आपले, पिंकर आपले. रामदेव बाबा म्हणते ये पतंजली का आटा. आपलं पीठ खाल्ल्यानं संडास येते, रामदेव बाबाचं पीठ खाल्ल्यानं काय अर्जंट येते काय? नाही, मी कोणत्या महाराजचा विरोधी नाही, पण सावधान करतो तुम्हाला. पिंकर आपले, गहू आपले, रामदेव बाबा ये पतंजली का आटा. हा व्यायाम केले पाहिजे, आम्ही व्यायाम करतो, पण ह्या रात्री 5 वाजतापासून तर 8-10 वाजेपर्यंत सांगूच नका बापा बापा बापा. आणि तरुण पोरं नाही रे मोबाईलच्या मागं. तुम्हाला जर मारायचं आहे ना पोरं, रात्री 12 वाजता हॅलो, त्या माझ्या मेसेज नाही पाहिला, मरतोच आता, मर ना.
हम अपनी मोहब्बत का इम्तिहान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे.
क्या बात है.
दिलरुबा तू है बेवफा, दिलरुबा तू है बेवफा. भूल क्या हुई क्या हुई बता, तू तो जाने मन इतना तो बता, बीते हुए वो दिन किस किस को पता है. तेरे बगैर कैसे, तेरे बगैर कैसे जिंदा रहेंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे. दिलरुबा तू है बेवफा, दिलरुबा तू है बेवफा.
आणि पुरुष मंडळीला हात जोडून विनंती, आपल्या पोरीचा मोबाईल तपासला पाहिजे. रोजचा आपल्या पोराच्या मोबाईलात 2 GB net आहे. किती? 2 GB net आहे. आणि आपला पोरगा.
काय पाहिजे की ज्याच्या रात्री 12च्या अगोदरच नेट संपते. पुरुष मंडळीने तपासा, त्याच्यात जर काही चुकीचं असन तर असं आणा, असं आणा, तुटलं तर चलीन, आपलंच होय, आपलंच म्हणजे तुमचंच होय. बदाड हाना, पण पाहिजा माराचा अधिकार त्याच बापाला तो स्वतः क्लीन असन. नाही तर पोराच्या मोबाईलात चुकीचं आढळलं, बापानं बदाड आणलं, पण चुकून पोरानं बापाचा मोबाईल हाती घ्या, त्याच्यात चुकीत नसलं, नाही तर राहिला पोरगा जागा पहिले बापा सुख करता दुःख हरता.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जळाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची.
डबल आरती म्हणता काय? आरती झाली ना, डबल आरती म्हणता काय? पण आजकाल माणसं 50-50 वर्ष झाले तरी त्याचे लग्न होऊन नाही राहिले. हे बा, यायचं लग्न झालं आणि यायचं लग्न व्हायचं आहे. वाटते का तुम्हाला यायचं लग्न व्हायचं आहे म्हणून? सांगा, त्याचं लग्न झालं आणि यायचं लग्न व्हायचं आहे. तुम्ही सांगा, ज्या बाईचं लग्न झालं ते बाई कशी ओळखा? जिच्या गळ्यात मंगळसूत्र ते लग्न झालेली. मग ज्या माणसाचं लग्न व्हायचं तो माणूस कसा ओळखा? काही लायसनच नाही ना ओळखाले. 50-50 वर्षाचे होते तरी त्याचे लग्न व्हायचे. आमच्यासोबत असते श्याम काका, श्याम काका काळमेघ, राम काका काळमेघ, 50 वर्षाचे. किती? 50 वर्षाचे. मी त्याला एक वेळा प्रश्न विचारला, मी म्हटलं का हो तुम्ही 50 वर्षात झाले, पोरग कितीची पाहू, 30ची पाहू का 40ची पाहू? महाराज म्हणे तुम्ही टेन्शन कायला घेता म्हणे, 25-25च्या दोन पाहिजे. एवढं बेकार काम झालं. काऊन का आता पोरं झाले जास्त आणि पोरी झाल्या मग जेवढं लसणाला डिमांड नाही तेवढं त्याच्या पोरीच्या आईला डिमांड आहे.
कमी.
कुठेही जाते ना मेकअप करून, पोरगी मेकअप करून नाही जाते, हिची आई मेकअप करून जाते. बापा बापा बापा, जशी काही हिरोईनच होय या.
तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी बावरा ससा ग, तू शेरनी शिकारी मी बावरा ससा ग, तू मळा अंगुराचा.
म्हणून एवढं बेकार काम झालं म्हणून हात जोडून आणते. काऊन का पोरं झाले कमी, पोरी झाल्या जास्त. जेवढं लसणाला डिमांड आहे तेवढं त्याच्या आईला डिमांड आहे. कुठेही लग्नात जाते ह्या मेकअप करून जाते. हा, आपली पोरगी कोणाला द्यायची नाही बरं का. जिले 2 लाख रुपये पॅकेज असन, जिच्याजवळ बंगला असन, जिच्याजवळ गाडी असन, आणि त्याचे आईबाप नसन. हा, म्हणजे याच्या सुखासाठी त्याचे आईबापही मारतात ते. काही काही पोराले त्या पोराचे आईबाप जमत नाही. खोटं नाही सांगत, कोणाला कोणाला जमत नाही. वृद्धाश्रमात टाकले. कोणत्या कोणत्या पोरीनं जे नोकरीवर आहे त्यांना वृद्धाश्रमात टाकले आपले आईबाप.